सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 16 फेब्रुवारी 2025 रविवारचा दिवस माघी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. महिन्यातून 2 चतुर्थी येत असतात, एक कृष्ण पक्षातील संकष्ट चतुर्थी आणि एक शुक्ल पक्षातील विनायक चतुर्थी. आपण दोन्ही चतुर्थीला आपल्या गणपती बाप्पाची काही सेवा केली तर आपला गणपती बाप्पा खरोखर 100 नाही 1000% आपल्या आयुष्यातून सर्व संकट, विघ्न, चिंता सर्व काही नष्ट करतो आणि बाप्पाची भरभरून कृपा होते. त्या घरात सर्व काही शुभच गोष्टी घडायला लागतात. त्या व्यक्तीच्या जीवनात सर्व काही शुभच होतं. ज्या व्यक्तीच्या डोक्यावर गणपती बाप्पाचा वरद हस्त असतो त्या व्यक्तीवर कुठल्याही प्रकारचं संकट बाप्पा कधीच येऊ देत नाही. म्हणून संकष्ट चतुर्थीला प्रत्येकाने आपल्या गणपती बाप्पाची काही विशेष सेवा केली. आता उद्या तर रविवारचा दिवस आहे, सर्वांना सुट्टी आहे. आपल्या बाप्पाची नक्की सेवा करा. महिला असेल, पुरुष असेल, विद्यार्थी असेल, सर्वांनी आपल्या गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. विद्यार्थ्यांनी सुद्धा आता परीक्षेचा काळ सुरू होत आहे. रिद्धी सिद्धीचे दाता आहे, बुद्धीचे दाता आहे गणपती बाप्पा. आपण विशेष सेवा, अगदी थोडीसुद्धा सेवा केली ना गणपती बाप्पाला तोडकी मोडकी सेवासुद्धा खूप प्रिय आहे. म्हणून संकष्ट चतुर्थीचा दिवस संधी सोडू नका. प्रत्येकाने आपल्या गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. प्रत्येकजण उपवास करतं असं नाही. ज्यांचे कायमचे संकष्ट चतुर्थीचे उपवास आहे त्यांनी उपवास तर करायचाच आहे, व्रत करायचं आहे, सेवा करायची आहे, काही उपाय करायचे आहे, जेणेकरून आपण सर्व संकटातून मुक्त होऊ आणि आपल्या गणपती बाप्पाची भरभरून कृपा आपल्यावर होणार आहे. तर उद्या म्हणजे संकष्ट चतुर्थीच्या दिवशी प्रत्येकाने लवकर उठायचं आहे. बघा, रविवारसुद्धा आहे. आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला काही शारीरिक मानसिक त्रास असेल किंवा नसेल तरी पण प्रत्येकाने एक 4-5 दुर्वा, थोड्याशा दुर्वा, म्हणजे संकष्ट चतुर्थीला दुर्वा तोडाव्या का, तर आपण सर्वांनी दुर्वा तोडू शकतो. एकादशीला, गुरुवारी आपण जशी तुळस तोडत नाही तसं संकष्ट चतुर्थीला कुठलाही नियम नसतो की आपण दुर्वा तोडायच्या का, तर आपण दुर्वा तोडायच्या. आपण गणपती बाप्पाला वाहणार आहोत दुर्वा, तर आपण सर्वांनी दुर्वा तोडायच्या आहे. चांगल्या हिरव्यागार कवळ्या दुर्वा घ्यायच्या आणि आपल्या गणपती बाप्पाची आपल्याला सेवासुद्धा करायची आहे. तर तुम्ही दुर्वा तोडून आणणारच असाल तर 4-5 दुर्वा धुवून घ्यायच्या आहे आणि आपल्या आंघोळीच्या पाण्यात प्रत्येकाने सर्व शारीरिक, मानसिक, आर्थिक जे काही त्रास असेल, कुणाची नजर बाधा झालेली असेल, कोणी शत्रू विनाकारण तुम्हाला त्रास देत असेल तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यात किमान 5 दुर्वा तरी टाकायच्या आहे. गणपती बाप्पाला प्रार्थना करा, तुमची काय इच्छा असेल, काही संकट असेल बोलून घ्या आणि आंघोळीच्या पाण्यात प्रत्येकाने दुर्वा टाकायच्या आहे. प्रत्येकाने हा उपाय वेगवेगळा करायचा आहे. एकाने तेच पाणी घेतलं आणि त्याच दुर्वांमध्ये तुम्ही दुसऱ्याला पाणी दिलं असं करू नका. प्रत्येकाचे ग्रहमान वेगवेगळे असतात, प्रत्येकावर जे संकट असतं ते सुद्धा वेगवेगळं असतं. म्हणून दुर्वा घेताना प्रत्येकाने आंघोळीचा उपाय करताना दुर्वा ह्या वेगळ्या घ्यायच्या आहे. ज्या दुर्वा असतील आंघोळीनंतर त्या तुमच्या अंगावर पडल्या किंवा बाथरूममध्ये बाजूला काढून घ्या आणि एखाद्या झाडाखाली ठेवून दिल्या तुम्ही तरीही चालेल. प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्याचा हा उपाय नक्की करा. कितीही त्रासात असाल तुम्ही, शारीरिक मानसिक त्रास दूर नक्की करेल, गणपती बाप्पा कृपा करेल. त्याचबरोबर रविवार आलेले आहे, सूर्यनारायणाला साधं पाण्याने जरी अर्घ्य दिलं ना तुम्ही तरीही चालेल, पण सूर्यनारायणाला अर्घ्य जरूर द्या. आणि लगेच आपल्याला वळायचं आहे आपल्या गणपती बाप्पाची सेवा करण्यासाठी. प्रथम पूज्य आपल्या गणपती बाप्पाला ताम्हणात घ्यायचा आहे आणि छान गणपती बाप्पाला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. पंचामृत नसेल, साधं दुधाने जरी ताजं दूध घ्यायचं आहे, गाईचं असेल अतिउत्तम, गाईच्या कच्च्या दुधाने गणपती बाप्पाला अभिषेक घालायचा आहे. अथर्व शीर्ष जर तुमचं पाठ असेल तर अथर्व शीर्ष बोलत बोलत पठण करत गणपती बाप्पाला अभिषेक घालायचा आहे. नाहीतर गौरीपुत्र, पार्वतीपुत्र, नाहीतर ओम गण गणपती नमः, तुम्हाला जे आवडत असेल गणपती बाप्पाला सर्व सेवा खूप प्रिय आहे. म्हणून गणपती बाप्पाच्या मूर्तीला छान अभिषेक घाला, नंतर स्वच्छ पाण्याने घालायचा आहे. आणि ते तीर्थ आपल्या लेकरांना जरूर, महिलांनो चमचा भरका होईना तीर्थ आपल्या लेकरांना जरूर प्यायला द्यायचा आहे. रविवार आहे, चुकून सुद्धा मांसाहार होणार नाही याची कृपया काळजी घ्यायची आहे. नाहीतर मी विसरली आणि मी अंड खाल्लं आणि मी हे खाल्लं, बऱ्याच लोकांकडून अशा चुका होऊन जातात. म्हणून व्हिडिओ बघतच आहोत म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. म्हणून कृपया मांसाहार, मद्यपान अशा गोष्टी आपल्या घरात होणार नाही. जितकी शांतता राहील ना, आपण आपल्या गणपती बाप्पाचं व्रत करत आहोत, उपवास नाही जमत चालेल, पण आपल्या बाप्पाला सेवा खूप प्रिय आहे. तर आपल्या बाप्पाची शांततेत, अगदी शांततेत सेवा करायची आहे. तर आपल्या गणपती बाप्पाला छान असा अभिषेक घालून घ्यायचा. ते तीर्थ मुलांना जरूर प्यायला द्या. तुम्ही सुद्धा पिलं तर काहीही हरकत नाही. बाकीचं पाणी तुम्ही झाडांना घालून दिलं तरीही चालेल. छान असं बाप्पाला अभिषेक घालून घ्यायचं आणि आपल्याला देवघरात देवघर पण छान स्वच्छ करून टाका आणि तांदळाच्या राशीवर आपल्या गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. दुसऱ्या दिवशी त्या तांदळाची तुम्ही खीर बनवा किंवा तुमच्या डब्यात टाकून दिले किंवा थोडे पक्ष्यांना घातले तरीही चालेल. आता तुम्हाला तांदळाच्या राशीवर बाप्पाला स्थापन नसल करायचं, छान अशी दुर्वांची आरास केली बाप्पासाठी तरीही चालेल आणि त्या दुर्वांवर जरी गणपती बाप्पाला स्थापन केलं तरीही चालेल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यावर बाप्पाला आपण पुन्हा अभिषेक तर घालूच, मग थोड्याशा दुर्वा तुम्ही आपल्या तिजोरीत ठेवून द्यायच्या आहे. जरी वाळलेल्या दुर्वा असतील तरी तुमचं घर धनधान्याने नक्कीच भरेल, तुमचं कपाट तिजोरी कधीच खाली राहणार नाही. म्हणून थोड्याशा दुर्वा आपण जिथं बाप्पाला आसनास्थ करणार आहोत, स्थापन करणार आहोत, त्या थोड्याशा दुर्वा बाप्पाच्या खालील थोड्याशा तिजोरीत नक्की ठेवायच्या आहे. तर त्याचबरोबर बाप्पाला टिळा लावायचा आहे. हळद कुंकू ओलं करून घ्या किंवा अष्टगंध असेल तुमच्याकडं ओलं करून घ्यायचं आहे. कोरडं हळदी कुंकू गणपती बाप्पाला कधीच अर्पण करू नये, लावू नये. ओलं करून घ्यायचं आणि मग गणपती बाप्पाला तिलक करायचं आहे. नंतर आपल्याला गणपती बाप्पाला 21 दुर्वांची जुडी, लाल जास्वंद बघा, शोधा, एखादं जास्वंदाचं फूल तुम्हाला नक्की मिळेल. 21 दुर्वांची जुडी स्वतःच्या हाताने बनवा. विद्यार्थी, तुमची मुलं असेल ज्यांना समजतं अशा मुलांना सुद्धा त्यांना स्वतः दुर्वांची जुडी आपल्या हाताने बनवायला सांगा गणपती बाप्पासाठी. तोडकी मोडकी का होईना सेवा आपल्या लेकरा बाळांकडून, महिला असेल पुरुष असेल, करून घ्या या दिवशी. आणि बाप्पाला दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. दुर्वांची जुडी धुवून घ्यायची आहे आणि ज्यांची लग्न झालेली आहे त्यांनी दुर्वांच्या जुडीला आधी गणपती बाप्पाला हळदी कुंकू पायाशी अर्पण करायचं, नंतर दुर्वांच्या जुडीला लावायचं, स्वतःच्या कपाळी हळदी कुंकू लावायचं, दुर्वांची जुडी उजव्या हातात घ्यायची. गणपती बाप्पाला तुमची जी इच्छा असेल, कितीही कठीण इच्छा असू द्या, संकष्ट चतुर्थीला जी व्यक्ती हातात दुर्वा घेऊन आपली इच्छा मनोकामना बोलून ती दुर्वांची जुडी गणपती बाप्पाला अर्पण करते, त्या व्यक्तीला, त्या आईला गणपती बाप्पा कधीच निराश करत नाही. त्या व्यक्तीची प्रत्येक इच्छा गणपती बाप्पा गौरीपुत्र श्री गणेशा नक्कीच पूर्ण करत असतात. म्हणून महिलांनो, आपल्या लेकरा बाळांसाठी काही चिंता असेल तुम्हाला, काही लेकरांवर संकट असेल, घरदार होत नसेल, आर्थिक स्थिती नीट नसेल, मुलांची लग्न थांबलेली असेल किंवा संतान प्राप्ती होत नसेल, तुम्हाला जगातलं कितीही मोठं दुःख असू द्या, संकट असू द्या, विघ्न असू द्या, चिंता असू द्या, संकष्ट चतुर्थीला 21 दुर्वांची जुडी हातात घेऊन त्या जुडीला हळदी कुंकू लावा. उजव्या हातात घेऊन तुमची मनातील इच्छा बोला.
21 वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करा आणि ती जुडी गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायची आहे. कधीच गणपती बाप्पा खाली हात ठेवणार नाही तुम्हाला. हाच उपाय तुम्ही मंदिरात जरी केला तरीही चालेल, पण आपल्या घरातील देवघरातील प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पाची मूर्ती असतेच, असायलाच हवी. आपल्या बाप्पाची आधी छान सेवा करायची आणि मग आपल्याला मंदिरात जायचं आहे. तुम्ही संध्याकाळी जरी मंदिरात गेला तरी काहीही हरकत नाही, पण आपल्या देवघरात महिलांनो, आपण प्रत्येक आईने आता आपल्या देवघरात गणपती बाप्पाची छान सेवा झाली, फूल वाहिलं, आपण हळदी कुंकू वाहिलं, 21 दुर्वांची जुडी वाहिली, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्या गणपती बाप्पाला या दिवशी जरूर दाखवायचा आहे. गूळ खोबऱ्याची छोटीशी वाटी घ्या आणि त्यात जेवढा गूळ बसेल तेवढा भरून घ्यायचा आहे. एखाद्या वाटीत ठेवा आणि पाणी ओवाळून आपल्या गणपती बाप्पाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता संध्याकाळी जर तुम्हाला जमलं तर आपण नक्की मोदकांचा, लाडूचा, बाप्पाला जो नैवेद्य आवडतो ना, खूप प्रिय नैवेद्य म्हणजे मोदक, लाडू, नक्की आपल्या गणपती बाप्पाला नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तुम्ही सकाळीही दाखवू शकता. आता सकाळी नाही जमत मग सकाळी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य जरूर दाखवायचा आहे. संध्याकाळी तेच गूळ खोबरं घेतलं तुम्ही आपले मोदक बनवण्यासाठी तरीही चालेल, पण तो नैवेद्य गूळ खोबरं गणपती बाप्पाला खूप प्रिय आहे, प्रसन्न करतं गणपती बाप्पाला. म्हणून महिलांनो, तुम्हाला जर नाही जमला कुठला नैवेद्य बनवायला, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्या गणपती बाप्पाला जरूर दाखवायचा आहे. त्याचबरोबर प्रत्येक आईने सकाळी 12:30च्या आत आपल्याला एक दिवा गणपती बाप्पा समोर लावायचा आहे. तुम्ही जर लवकर उठलेला आहात, गणपती बाप्पाची सेवा झाली तुमची 9-10 वाजेपर्यंत, तुम्ही तेव्हा जरी लावला तरीही चालेल, पण 12, 12:30, 1 वाजेच्या आतच आपल्याला एक दिवा गणपती बाप्पा समोर लावायचा आहे. एक मातीची पंती घेतली महिलांनो तरी चालेल, किंवा तुम्ही कणकेचा दिवा बनवून घेतला, कणिक थोडीशी मळून घ्यायची, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि छोटासा गोळा मळून घ्यायचा, त्याचा चौमुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे. चौमुखी दिवा आपल्या लेकरा बाळांसाठी आपल्याला गणपती बाप्पा समोर लावायचा आहे. प्रत्येक संकष्ट चतुर्थीला जरी तुम्ही असा उपाय केला, 11, 21 संकष्ट चतुर्थीला असा उपाय करून तर बघा महिलांनो, एका चतुर्थीमध्येच तुमची प्रत्येक इच्छा नक्कीच पूर्ण होईल, मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण होईल असा हा दिवा आहे. तर चौमुखी तुम्ही पंती जरी आणली, मातीची पंती कुंभारांकडून तरीही चालेल. चार मुखी दिवा आपल्याला गणपती बाप्पा समोर लावायचा आहे. आता घाई गडबड आहे, नाहीच तुमच्याकडं पंती चारमुखी, तुम्हाला कणकेचा दिवा पण नाही बनवता आला तर जी साधी पंती असेल ती पण घेतली तरीही चालेल. त्यात 4 वाटी टाकल्या तुम्ही चारही दिशांसाठी तरीही चालेल. ती चांगली पंती धुवून स्वच्छ घ्यायची आहे. जुनी असली तरीही चालेल, धुवून घ्या, पुसून घ्या, स्वच्छ घ्या. आणि 8 वातींच्या 4 वाती दुहेरी वाती तयार करायच्या आहे. एका ताटलीत तो दिवा ठेवा. दिव्याखाली काहीतरी अक्षता नाही तर फुलांच्या पाकळ्यांचं आसन द्यायचं आहे. त्या 4 दुहेरी वाती टाकायच्या आहे. तुम्ही जे देवांना तेल टाकतात दिव्यात ते तेल तुम्हाला टाकायचं आहे. मग मोहरीचं असेल, तिळाचं असेल तरीही चालेल. आणि त्या दिव्यात तुम्हाला 2 लवंगा टाकायच्या आहे, एक कापूरवडी टाकायची आहे, एखादं खोबऱ्याचं छोटंसं तुकडं टाकायचं आहे सुक्या खोबऱ्याचं, आणि तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. बघा, सोन्यासारखं सुख ऐश्वर तुमच्या घरात येणार आहे. माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. असा दिवा आहे हा. कापूर, 2 लवंगा, चिमूटभर हळद आणि छोटंसं खोबऱ्याचं तुकडं असा दिवा छान तयार करून घ्या. या दिवा जसा जसा जळत जाईल त्या वासाने, म्हणजे दिव्यात आपण ज्या वस्तू टाकलेल्या आहे त्या वासाने गणपती बाप्पा प्रसन्न होतो आणि घरातील संपूर्ण नकारात्मकता, अलक्ष्मी, दुःख, दारिद्र्य, संकट, विघ्न, चिंता संपूर्णपणे नष्ट करतो आणि आपल्यावर भरभरून प्रसन्न होतो आणि आपल्या घरात सुख ऐश्वर प्रदान करत असतो. आणि त्याच घरात नांदते ती म्हणजे अखंड लक्ष्मी नारायण वास करतात. म्हणून असा एक दिवा नक्की लावा. दिवा छान तयार करून घ्यायचा. देवघरात गणपती बाप्पा समोर दिवा ठेवायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू फुलं व्हायचं आहे. आणि तुमची जी मनातील इच्छा असेल, मुलांविषयी असू दे, पतीविषयी असू दे, तुमच्याविषयी असू दे, तुमचं घर व्हावं, तुम्हाला मुलांना नोकरी, शिक्षणात यश मिळावं, कुठलं काही संकट असेल मुलांवर किंवा तुमची मुलं परदेशात राहतात किंवा कुठल्या दुसऱ्या गावाला राहतात, आईवडिलांना खूप चिंता असते की आपली मुलं कशी राहत असेल, त्यांच्यावर कुठलं संकट तर येणार नाही. मग अशा वेळी गणपती बाप्पा समोर प्रत्येक आईने असा एक दिवा, चौमुखी दिवा जरूर लावायचा आहे. चारी दिशांकडून बाप्पा नक्कीच आपल्या लेकरा बाळांचं रक्षण करतो. केसाला सुद्धा आपला बाप्पा कधीच आपल्या लेकरा बाळांच्या केसाला सुद्धा धक्का लागू देत नाही. आणि जी आई असा गणपती बाप्पा समोर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी दिवा लावते त्या आईची मनोकामना, जी इच्छा असते गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतात. त्या आईला गणपती बाप्पा कधीच खाली हात ठेवत नाही. म्हणून असा एक दिवा आपल्या देवघरात आपल्या लेकरा बाळांसाठी, तुम्ही पतीसाठी लावला, स्वतःसाठी लावला, तुम्ही सर्वांसाठी असा एक दिवा, चौमुखी दिवा कणकेचा लावा किंवा मातीची पंती घ्या, पण एक चौमुखी दिवा जरूर आपल्या गणपती बाप्पा समोर लावा. थोडंसं जास्त तेल टाका, किमान 4-5 वाजेपर्यंत चालेल एवढं तरी टाकून ठेवलं, किंवा तुम्हाला जास्त चालू द्यायचं असेल रात्रीचं चंद्रोदयापर्यंत चालला तरीही चालेल, पण थोडंसं तेल जास्त टाकून ठेवायचं आहे. पण असा एक दिवा जरूर लावा. बघा तुमच्या आयुष्यातील जी संकटं असेल गणपती बाप्पा नक्की 24 तासाच्या आत तुम्हाला नक्की अनुभव येईल. त्याचबरोबर असा दिवा लावल्यानंतर गणपती बाप्पासमोर एक सुपारी ठेवायची आहे. अगदी छोटीशी सुपारी, जी देवांची सुपारी असते, खायची नाही, देवांची सुपारी, ती सुपारी गणपती बाप्पा समोर ठेवायची आहे. विड्याची पानं असेल तुम्ही त्यावर जरी ठेवले तरीही चालेल. आता विड्याची पानं नसेल, छोटीशी तांदळाची रास करून घ्या महिलांनो. चिमूटभर तांदूळ ठेवा आणि त्या तांदळावरती सुपारी ठेवायची आहे. गणपती स्वरूप त्या सुपारीची पूजा करायची आहे. संकष्ट चतुर्थीला आर्थिक समस्या दूर व्हावी म्हणून प्रत्येकाने हा उपाय नक्की करायचा आहे. फक्त एक सुपारी गणपती बाप्पांच्या चरणाजवळ बाप्पा समोर ठेवायची आहे. त्या सुपारीला हळदी, कुंकू, फुलं, अक्षता, 21 दुर्वा आणि एक जास्वंदाचं किंवा जे लाल फूल असेल तुमच्याकडं ते अर्पण करायचं आहे. मनातील इच्छा बोलायची आहे आणि चंद्रोदयाच्या वेळी ती सुपारी काढून घ्यायची आहे आणि आपल्या तिजोरीत ठेवायची आहे. चुकूनसुद्धा पाकिटात वगैरे ठेवू नका. फक्त ती सुपारी उचलून घ्यायची आणि चंद्रोदय झाल्यानंतर तुमचा उपवास वगैरे सोडून घ्यायचा आहे आणि रात्री झोपायच्या आत चंद्रोदय झाल्यानंतर उपवास सोडल्यानंतर ती सुपारी उचलून घ्यायची आहे. मनात जी इच्छा असेल की माझ्यावरील जे आर्थिक संकट असेल ते दूर होऊ दे, काही तुमच्यावर म्हणजे कर्ज असेल तुमच्यावर, पैसा येत नसेल, काही वेळा भरपूर पैसा येतो, असा येतो आणि असा जातो, घरात आजारपण राहतं, कुणाची देणी थांबलेली असेल, पैसा तुमच्या घरात टिकतच नसेल तर हा उपाय जरूर करायचा आहे. एक सुपारी गणपती बाप्पा जवळ ठेवायची आहे आणि रात्री चंद्रोदयानंतर तुम्हाला ती सुपारी उचलून घ्यायची आहे आणि तुमच्या तिजोरीत ठेवायची आहे. एखाद्या डबीत ठेवली तुम्ही तरीही चालेल किंवा अशीच जरी ठेवली तरीही चालेल, पण ती सुपारी आपल्या तिजोरीत उद्या जरूर ठेवा. बघा तुमचे आर्थिक जी स्थिती असेल इतकी मजबूत होईल तुमची की तुम्हीच मला म्हणाल की ताई छान उपाय सांगितला. एक सुपारी म्हणजे तुमच्या आयुष्यात नक्कीच चमत्कार घडवून आणणार आहे. साक्षात गणपती बाप्पा स्वरूप आपल्याला त्या सुपारीची पूजा करायची आहे आणि ती सुपारी चंद्रोदयानंतर आपल्या तिजोरीत ठेवायची आहे. इतका पैसा येऊ लागेल की तुम्हीच म्हणाल की खूप छान उपाय आहे. प्रत्येक संकष्ट चतुर्थीला ती सुपारी काढायची, पुन्हा गणपती बाप्पा समोर स्थापन करायची आणि पुन्हा त्या सुपारीची पूजा करायची आणि पुन्हा चंद्रोदयानंतर ती सुपारी आपल्या तिजोरीत ठेवायची आहे. महिन्यातून एकदा म्हणजे संकष्ट चतुर्थीला, कृष्ण पक्षातील संकष्ट चतुर्थीला हा उपाय करायचा आहे, विनायक चतुर्थीला नाही.
फक्त कृष्ण पक्षातील संकष्ट चतुर्थीला हा उपाय करायचा आहे. प्रत्येकाने करा. फक्त 4 दिवस वगैरे असतील महिलांनो उपाय सेवा करू नका. आंघोळीच्या पाण्यात सुद्धा दुर्वा टाकू नका. उद्या देवघरासमोर सकाळी करा सेवा किंवा संध्याकाळी करा. आपल्या गणपती बाप्पाचं 11 वेळा अथर्व शीर्षाचं पठण आपल्या देवघरात नक्की झालं पाहिजे. सहकुटुंब सहपरिवार मिळून विनायक चतुर्थीला आणि संकष्ट चतुर्थीला या 2 दिवशी तरी आपल्या घरात जराशा मोठ्या आवाजात अथर्व शीर्षाचं पठण जरूर करत जा. आपल्या मुलाबाळांना सुद्धा जवळ घेऊन बसत जा, महिला असेल पुरुष असेल, आणि अथर्व शीर्ष बोलायला सांगा. तोडकं मोडकं बोलले तरीही चालेल, हळूहळू त्यांना अथर्व शीर्ष पाठ होऊन जाईल. 11 वेळा अथर्व शीर्ष पठण करायचं आहे आणि 11 वेळा श्री गणपती स्तोत्र पठण करायचं आहे आणि 108 वेळा तुम्हाला गणपती बाप्पाचा मंत्र एक माळ तरी जप करायचा आहे. आपण स्वामींचा मंत्र जसा जपतो तशी गणपती बाप्पाची एक माळ किंवा 121 वेळा जपला तुम्ही ओम गण गणपते नमः तरीही चालेल, नाहीतर मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा हा मंत्र जपला तरीही चालेल. त्याचबरोबर महिलांनो, उद्या संध्याकाळी आपल्या उंबरठ्यावर तुम्हाला एक वस्तू जाळायची आहे. ती वस्तू म्हणजे छोटंसं खोबऱ्याचं तुकडं घ्यायचं आहे, एखाद्या वाटीत ठेवा आणि त्या खोबऱ्याच्या तुकड्यावर तुम्हाला 2 लवंगा ठेवायच्या आहे आणि त्यावर तुम्हाला एक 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 करून भीमसेन कापूर जाळायचा आहे. खोबरं जसं जसं जळेल आणि जो आपण त्या 2 लवंगा टाकलेल्या आहे जसं जसं त्या वस्तू जळत जातील तसं तसं आपल्या घरातील जी नकारात्मकता असेल, वास्तुदोष असेल, कुणी शत्रू नजर बाधा लावत असेल तुमच्या घराला, लेकरा बाळांची प्रगती थांबलेली असेल, घरात विनाकारण कटकटी होत असतील, अशा गोष्टी जर तुमच्या घरात घडत असतील तर गणपती बाप्पाची उद्या संकष्ट चतुर्थी आहे. सुक्या खोबऱ्यावर असा कापूर आणि 2 लवंगा जरूर जाळा. संपूर्ण घरात हा धूप फिरवायचा आणि नंतर ते भांडं आपल्या मुख्य उंबरठ्यावर नक्की ठेवून द्या. जसं जसं जळत जाईल त्या धुराने, त्या वासाने घरातील संपूर्ण वास्तुदोष नष्ट होईल आणि तुमच्या घरातलं वातावरण इतकं पवित्र आणि सकारात्मक होईल की माता लक्ष्मी धावत धावत येईल आणि तुमच्या घरात टिकून राहील. उद्या संकष्ट चतुर्थी, चंद्रोदय रात्री 9 वाजून 50 मिनिटांनी 49 मिनिटांनी चंद्रोदय होणार आहे. गणपती बाप्पाची आरती करायची आहे.
कापूर आरती आपल्या गणपती बाप्पाची करायची आहे. गणपती बाप्पाची आरती करा, देवीची आरती करा, स्वामींची आरती करा, झालं तर आपल्या शिवशंकरांची आरती करा. म्हणजे तुम्हाला जेवढ्या आरत्या जमतील ना तेवढ्या कापूर आरती जरूर करायची आहे. चांदो मामाला आपल्याला उद्या चंद्राला अर्घ द्यायचा आहे. 2 चमचे गाईचं दूध पाण्यात टाकायचं आणि त्या पाण्याने आपल्याला चंद्राला अर्घ द्यायचा आहे. मनात जी इच्छा असेल बोलून घ्या, चंद्राला अर्घ द्या, ओवाळून घ्यायचा आहे चंद्राला आणि आपल्याला नंतर उपवास सोडायचा आहे. गणपती बाप्पाला छान असं मोदकांचा नैवेद्य दाखवा. नाही जमलं गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अवश्य प्रत्येकाने हा नैवेद्य जरूर दाखवायचा आहे. एखादी गाय मिळाली सकाळी किंवा संध्याकाळी, त्या गाईला सुद्धा ताजी चपाती घ्या, त्याला तूप लावा, एक गुळाचा खडा त्या चपातीत मिक्स करायचा, बारीक करून टाकायचा आणि गाईला स्वतःच्या हाताने ती चपाती, गोड चपाती नक्की खाऊ घालायची. गाय हात चाटत असेल चाटू द्या, बघा तुम्हाला इतकं भाग्य तेजस्वी होईल तुमचं. म्हणून उद्या गाईला सुद्धा नैवेद्य द्यायचा आहे. आपल्या गणपती बाप्पाला छान नैवेद्य दाखवा, नंतर प्रसाद स्वरूप सर्वांनी तो नैवेद्य खायचा आहे. उद्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला प्रत्येकाला घराजवळ गणपती मंदिर असेल नक्की बाप्पाच्या दर्शनाला जा. तुम्ही जर कुठं तीर्थक्षेत्री दर्शनाला जात असेल तर अतिशय उत्तम, नाही जाता आलं तर घराजवळ तुमच्या जे गणपती मंदिर असेल, कणाकणात बाप्पा आहे, जिथं जाल तिथं गणपती बाप्पा आहे. म्हणून जिथं मंदिर असेल तिथं गणपती बाप्पाच्या दर्शनाला नक्की जा. बरोबर जाताना खाली हात जाऊ नका. बाप्पाला बरोबर जाताना दुर्वांची जुडी, लाल फूल, एखादं नारळ, फळं घेऊन जाता आले, मोदक, पेढे, लाडू गणपती बाप्पाला सर्व प्रिय आहे. गणपती बाप्पाला दर्शनाला जाताना कधीच खाली हात जाऊ नका. बाप्पा पण आपल्याला कधीच खाली हात पाठवत नाही. म्हणून कुठल्याही मंदिरात, देवी देवतांच्या मंदिरात जाताना कधीच खाली हात जाऊ नये. बाप्पासाठी जाताना तर छान असं गोड नैवेद्य जरूर घेऊन जा. गणपती बाप्पा खूप प्रसन्न होतात. मोदक, लाडू, पेढे बाप्पांना खूप प्रिय आहे आणि जास्तीत जास्त प्रिय म्हणजे दुर्वा आहे. दुर्वा, जास्वंदाचं फूल गणपती बाप्पाला जरूर सर्वांनी चढवायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला जमलं तर काही फळं गणपती बाप्पाला नैवेद्यात घेऊन जा आणि त्यात म्हणजे एक श्रीफळ गणपती बाप्पाच्या चरणी आपली इच्छा बोलून नक्की अर्पण करायचं आहे. प्रत्येक आईने एक श्रीफळ गणपती बाप्पाच्या चरणी मंदिरात जाऊन नक्की अर्पण करा. डाळिंब अर्पण करता आलं तुम्हाला, जे आता सीजनेबल फळं असतील ते जरी गणपती बाप्पाला अर्पण केली तुम्ही तरीही चालेल. बघा कुठलीच आई खाली हात येणार नाही. गणपतीच्या मूर्तीजवळ जर जाता आलं तुम्हाला तर गणपतीच्या कानात जर बोलता आलं, आता काही मंदिरांमध्ये आपल्याला गणपती बाप्पाच्या जवळ जाता येतं, काही मंदिरांमध्ये मूर्ती जराशी लांब असते, आपल्याला बाप्पाच्या कानात वगैरे बोलता येत नाही. मग तुम्ही उंदीर मामांच्या कानात जरी तुमची इच्छा सांगितली तरीही चालेल. आता ज्यांना गणपती मंदिरात जाऊन बाप्पाच्या कानात जर बोलता येत असेल त्यांनी जरूर बोलायचं आहे, हे शिवपुत्रा, हे गौरीपुत्र श्री गणेशा पार्वती नंदना, माझी इच्छा पूर्ण करा. आणि तुमची जी इच्छा आहे ती गणपती बाप्पाच्या कानात तुम्हाला बोलायची आहे. गणपती बाप्पा शिवपुत्र आहे, गौरीपुत्र आहे, पार्वती नंदन आहे. कुठल्याच आईला खाली हात गणपती बाप्पा धाडणार नाही, पाठवणार नाही. म्हणून प्रत्येक आईने गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन गणपती बाप्पाच्या कानात आपले आई वडिलांचं नाव घेऊन, गणपती बाप्पाच्या आई वडिलांचं नाव घेऊन नक्की प्रार्थना करा. तुमची प्रार्थना कधीच खाली जाणार नाही, तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. मग तुमच्या मुलांविषयी असू दे, पतीविषयी, घराविषयी, तुमच्याविषयी, जगातलं कितीही मोठं संकट गणपती बाप्पा नक्कीच दूर करेल आणि तुम्हाला भरभरून सुख, शांती, समृद्धी, आनंद, आरोग्य, ऐश्वर नक्कीच प्रदान करणार आहे. गणपती बाप्पांची अखंड कृपा तुमच्यावर नक्कीच राहणार आहे. गणपती बाप्पाचं दर्शन करून येताना, घरी येताना खाली हात येऊ नका. तिथं ब्राह्मण असतील त्यांच्याकडून गणपती बाप्पाच्या चरणांजवळून एखादं फूल किंवा एखादी दुर्वांची जुडी मागून घ्यायची आहे. तसं पण आपण बाप्पाला अर्पण केलेल्या वस्तूमध्ये आपल्याला प्रसाद स्वरूप काहीतरी फुलं वगैरे आपल्याला मिळतच असतं, पण नाहीच मिळालं तुम्हाला तर मागून घ्या आणि एखादं फूल का होईना आपल्या घरी आणायचं आहे आणि आपल्या देवघरात गणपती बाप्पा जवळ ठेवायचा आहे. बाप्पाचा प्रसाद आहे, खाली हात यायचं नाही. कुठल्याच मंदिरात गेल्यावर आपण खाली हात यायचं नाही. एक का होईना फूल मंदिरातून घेऊन यायचं आणि आपल्या देवघरात नक्की ठेवत जा. उद्या संकष्ट चतुर्थी आहे, गणपतीच्या मंदिरात गेला तर तिथून एखादं फूल किंवा दुर्वांची जुडी नक्की घरी घेऊन या आणि आपल्या देवघरात गणपती जवळ ठेवायची आहे. गणपती मंदिरातून बाहेर आल्यावर एखादा गरीब व्यक्ती दिसला तर त्या व्यक्तीला थोडं का होईना अन्नदान जरूर करायचं आहे. केळी दान केली तुम्ही तरीही चालेल. अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान असतं. माघी संकष्ट चतुर्थीला एखाद्या गरीबाला नक्की खाऊ पिऊ घाला. बघा, गणपती बाप्पांची भरभरून कृपा होणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला संकष्ट चतुर्थीचं व्रत मनोभावे करायचं आहे. बाप्पांची अखंड कृपा आपल्यावर.